कर्जतच्या विकासाबरोबर शेती क्षेत्रात शेतकऱ्यांना जोड व्यवसाय करण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी एक पाऊल पुढे टाकलं असताना आता थोरवे यांनी शिक्षणाला देखील पाठबळ देत विकासाची मुहूर्तमेढ रोवली आहे. नेरळ ममदापूर येथील उर्दू शाळेच्या नव्यानं बांधण्यात आलेल्या इमारतीला थोरवे यांनी 60 लाख रुपये मंजूर करून दिले होते. अखेर या इमारतीचं काम पूर्ण होऊन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डचे सदस्य मौलाना सज्जाद नोमानी यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या कामाचं कौतुक देखील केलं.
यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी नेरळ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि क्रिटिकल केअर सेंटर या रुग्णालयाचं देखील उद्घाटन केलं. 1 जून रोजी कर्जत तालुक्यातील नेरळजवळील ममदापूर येथे नव्यानं उभारलेल्या उर्दू शाळेचे भव्य उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात पार पडलं. 100 वर्षांची परंपरा लाभलेली ही शाळा मागील अनेक वर्षांपासून मोडकळीस आलेल्या अवस्थेत होती. विद्यार्थ्यांची संख्या अधिक असूनही मूलभूत सुविधा नसल्यानं अनेक पालकांनी आपल्या मुलांची शाळेकडे पाठ फिरवत नाराजी देखील व्यक्त केली होती. ही परिस्थिती लक्षात घेऊन येथील रेहान पालटे यानं आमदार थोरवे यांच्याकडे शाळा नव्यानं बांधण्यासाठी प्रस्ताव दिला होता. दरम्यान आमदार महेंद्र थोरवे यांनी शाळेची प्रत्यक्ष पाहणी केली आणि तातडीनं 60 लाख रुपयांचा निधी मंजूर केला. आज ममदापूरमध्ये एक सुसज्ज, स्वच्छ आणि सुरक्षित अशी नवी उर्दू शाळा उभी राहिली आहे. तालुक्यात आजवर शिक्षणासाठी आमदार थोरवे यांनी स्वतः पुढाकार घेतला असून अनेक मोडकळीस आलेल्या शाळा बांधण्यासाठी शासनाचा निधी मंजूर करून दिलाय. शिक्षण हब म्हणून तालुक्याचे त्यांचे स्वप्न असून सर्व शिक्षण विद्यार्थ्यांना आपल्या मतदारसंघात कसं उपलब्ध होईल यासाठी प्रयत्न असल्याचं सांगतात. या उद्घाटन प्रसंगी मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डचे सदस्य मौलाना सज्जाद नोमानी यांची विशेष उपस्थिती लाभली. तर कर्जत तालुका शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख सुदाम पवाली, अंकुश दाभणे, किसन शिंदे, प्रसाद थोरवे, सुरेश राणे यांसह ममदापूर येथील शिवसेना पदाधिकारी आणि प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थी, पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी आमदार थोरवे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत मुलांच्या गोड गप्पांमध्ये ते रमून गेले. विद्यार्थ्यांनीही आपल्या लाडक्या आमदारांचे आभार मानत त्यांचे प्रेमाने स्वागत केले. यावेळी बोलताना आमदार महेंद्र थोरवे म्हणाले, जसं आपण मंदिर आणि मशिदीचं पावित्र्य जपतो तसंच शाळेचंही पावित्र्य प्रत्येकानं राखलं पाहिजे. ही फक्त शाळा नसून इथूनच उद्याचे जबाबदार नागरिक घडतील असं सांगितलं. मौलाना सज्जाद नोमानी यांनी आमदार थोरवे यांच्या कार्यपद्धतीचं आणि दूरदृष्टीचं कौतुक करत शिक्षण हे एक सामाजिक बंध तयार करतं असा महत्त्वपूर्ण संदेश दिला.
मुस्लिम बांधवांना या ठिकाणी दिलेला होता की ममदापूरची उर्दू शाळा ही जवळजवळ 100 वर्ष ही जुनी शाळा या ठिकाणी होती. 100 वर्ष अनेक राजकीय नेते या परिसरामध्ये होऊन गेले, परंतु कोणीही ममदापूरची उर्दू शाळेला निधी उपलब्ध करून दिलेला नव्हता. या मतदारसंघाचा आमदार मागच्या 5 वर्षापूर्वी ममदापूरच्या आणि समस्त कर्जतकरांनी मला या ठिकाणी या मतदारसंघाचा आमदार केला आणि अनेक विकासात्मक कामे करत असताना मी कोणत्याही जाती धर्माचा भेदभाव न करता सर्व धर्म समभाव ही संकल्पना आम्ही सहाऱ्याने या ठिकाणी बाळगली आणि ती संकल्पना घेऊन काम करत असताना ममदापूरच्या उर्दू शाळेला जो लागलेला निधी तो सगळा निधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिला आणि आज ही सुंदर अशी वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की ममदापूर असेल, दामत असेल, त्यानंतर हाल असेल, दोन्ही हाल, या चारही उर्दू शाळा मागच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मुस्लिम बोलांच्या असणाऱ्या या सगळ्या वस्त्यातील 100 वर्ष जुन्या असणाऱ्या शाळेला निधी आपण उपलब्ध करून आतापर्यंत दिलेला होता. आणि म्हणून मागच्या 5 वर्षामध्ये मला या मतदारसंघाचा आमदार केला.
दोनों चीजें जब साथ में इकट्ठा होंगी तो परफेक्ट मानव बनेगा. इसकी हमारे देश को और पूरे विश्व को बहुत सख्त जरूरत है. मैं शुक्रिया अदा करता हूँ कि इस अवसर पर मुझे भी आने का मौका दिया गया. बहुत दिल खुश हुआ. बहुत बहुत मुबारक हो. तरक्कियाँ करें, आगे बढ़ें और ये धीरे धीरे मॉडल इंस्टीट्यूशन बन जाए. आमदार साहब, आपका करियर बहुत लंबा है, यहाँ के लोगों को आपसे बहुत उम्मीदें हैं और हम चाहेंगे कि आप बॉम्बे से आगे बढ़कर दिल्ली भी जाएं ताकि भारत भर से आगे.
दरम्यान नेरळ पूर्व परिसरात अत्याधुनिक यंत्रसामग्रीनं उभारलं गेलेले नवे नेरळ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि क्रिटिकल केअर सेंटर या रुग्णालयाचं देखील आमदार थोरवे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आलं. त्यामुळे आता रुग्णाला तातडीची मदत लागल्यास तात्काळ उपचार घेता येणार आहे. नेरळ शहरात प्रथमच सोयीसुविधायुक्त रुग्णालय उभं राहिल्यानं आमदार थोरवे यांनी तालुक्यात असे रुग्णालय असणं गरजेचं म्हटलंय. या उद्घाटन प्रसंगी हॉस्पिटलचे डॉक्टर, स्टाफ तसंच स्थानिक सरपंच महेश विरले, पपेश विरले, राजकीय नेते त्याचबरोबर स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एकूणच विरोधकांनी जिथे सुशोभीकरण म्हणून टीका केली तिथे महेंद्र थोरवे यांनी शाश्वत आणि सर्वसमावेशक विकासाचा खरा अर्थ प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिला असल्याचं चित्र या निमित्तानं उभं केल्याचं दिसतंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.